सांगली जिल्हापरिषदेच्या मोक्यांच्या जागांवर कॉम्प्लेक्स उभारणार असल्याचा निर्णय बांधकाम सभापती राजमाने यांनी घेतला आहे. सांगली जिल्हापरिषदेच्या स्वीय निधीत वाढ करण्यासाठी मोक्याच्या जागांवर कॉम्प्लेक्स उभारण्याचा निर्णय बांधकाम समितीत घेण्यात आला. सभापती अरुण राजमाने यांच्या अध्यक्षतेखाली बांधकाम समितीची बैठक पार पडली. यावेळी पहिलीच बैठक असल्याने नूतन सदस्यांचा सत्कार करण्यात आला. पुढील काळात बांधकाम विभागाने क्वालिटीला प्राधान्य देऊनच काम करावे अशा सूचना सभापती राजमाने यांनी खाते प्रमुखांना दिल्या. यावेळी तालुका स्तरावर सुरू असलेल्या रस्ते बांधकामाचा आढावाही घेण्यात आला.
सदस्य, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर माळी साहेब, तसंच PK Pradeep साहेब, परत प्रत्येक तालुक्याचे डेप्युटी इंजिनियर, शाखा अभियंता उपस्थित होते. प्रत्येक तालुक्याला सूचना दिलेल्या आलेल्या आहेत की प्रत्येक तालुक्यामध्ये कुठली अपूर्ण कामं आहेत ती पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. अपूर्ण कामं पेंडिंग ठेवून चालणार नाहीत आणि जी प्रगतीपथावर आहेत, अपूर्ण असतील, कुठल्याही अडचणी असतील ते ताबडतोब कळवण्याच्या सूचना त्यांना देण्यात आलेल्या आहेत. आणि ज्या ठिकाणी मोक्याच्या जागांचा शोध मोहीम लावलेला आहे त्या ठिकाणी कुठल्या कुठल्या ठिकाणी मोक्याच्या जागा निघतील त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स उभा करून जिल्हा परिषदच्या स्वनिधीत कशी वाढ करता येईल ह्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.
सतीश चव्हाण, SBN Marathi, Sangli.